नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सावेडी येथील युवा नेते करण उदय कराळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर संध्याकाळी अभिष्ट चिंतन सोहळा अनेक मान्यवरांच्या व मोठ्या संख्येनं मित्रपरिवाराच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच विक्टर डान्स अकॅडमीच्या वतीनं डान्सचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवा उद्योजक करण कराळे यांच्या वाढदिवसानिमित्त फुटबॉल मॅच हे पण आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी खासदार सुजय विखे, आमदार संग्राम जगताप, माजी महापौर बाबा वाकळे, भैया गंधे, श्री ताठे, संपत बारसकर, निखिल वारे, नितीन शेलार, मोहन बांधणा आदी जण उपस्थित होते.
आज तुम्ही या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांचे स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर दोन ते तीन दिवसापूर्वीपर्यंत मला कधी माझ्या आयुष्यात देखील वाटलं नव्हतं की मी माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम हा एवढ्या मोठ्या स्वरूपाचा करेल. कारण की वाढदिवसाबद्दल माझं असं होतं की जेव्हा कधी माझा वाढदिवस जवळ यायचा आणि आपण पाहतो की सोशल मीडियाला आपले नोटिफिकेशन जातात की वाढदिवस आलाय, तर मी एक चार दिवसापूर्वी माझ्या वाढदिवसाची तारीख बदलून टाकायचो, म्हणजे कोणाला कळायला नको की माझा आता वाढदिवस आलेला आहे. परंतु आपल्याला सांगितलं जातं की आपण आपले जे जवळचे मित्र असतात, जे आपले ज्यांना खरंच आपल्याबद्दल एक भावना असते, तर त्यांचं आपण कुठं ना कुठं ऐकलं पाहिजे. आणि हे माझ्या मित्रपरिवाराचा कुठं ना कुठं आग्रह होता की गेल्या दोन वर्षापासून माझ्या मागं लागलेले होते की आपण एक मोठा कार्यक्रम करू, वाढदिवसाचा कार्यक्रम करू. पण दोन वर्ष मी कसं कसं त्यांना आपलं रेटर नाही नाही करत करत पण आज त्यांनी शेवटी माझ्या परस्पर माझ्या घरी जाऊन हा आज कार्यक्रम इथं उभा केला. आणि खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर त्यांचं जे मी ऐकलं ते आज मला हे आपण सगळे आलेली ही गर्दी बघून मला असं योग्य वाटतंय की मी त्यांचं आज ऐकलं. आणि आज सांगायचं झालं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की माझ्या आयुष्यामध्ये जे परिवार आले आहेत, म्हणजे नातेसंबंध असो किंवा आमचा मित्र परिवार असो सगळा, किंवा नव्याने जोडला गेलेला हा गेल्या पाच वर्षापासून जो नव्याने सगळ्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, हे सगळे जे <clears throat> नव्याने जोडले गेलेले आहेत, तर खऱ्या अर्थाने कुठं ना कुठं पाहिलं गेलं तर हे प्रेम जे आज आम्हाला मला मिळालेलं आहे, तर आपण पाहतो की हे प्रेमच एक माझ्यासाठी प्रेरणा ठरत आहे की क्षेत्र कुठलंही असू, राजकीय असू, शैक्षणिक असू, सामाजिक असू किंवा क्रीडा असू, त्याच्यात कुठं ना कुठं मी नेहमी अग्रेसर राहील की माझ्या माध्यमातून एक समाजावर असा प्रभाव पडेल, असं छोटं खारीचा वाटा असणारं मी इथून पुढं माझ्या यांनी काम करत राहील. आणि आपण सगळेजण एवढे आलात विनंतीला मान देऊन, खरं तर मला वाटत नव्हतं की कोणी येईल का नाही येणार, कारण माझ्या आयुष्यातला हा पहिलाच कार्यक्रम होता. त्याच्यामुळं घरून बसल्या बसल्या मी कितीतरी वेळा फोन केले की आलेत का लोक, आलेत का लोक. पण ज्यावेळेस मी इथं डायरेक्ट आलो तर सगळ्यांना बघून एकदम भारावून गेलो आणि मला फार आनंद झाला. तर पुन्हा एकदा तुम्ही सगळे माझ्या वाढदिवसानिमित्त आला, एवढ्या मोठ्या संख्येने आला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की करण आणि करणकडे पाहिल्यानंतर प्रत्येक युवक किंवा जे आपण राजकारणामध्ये काम करतो, मी आणि संग्राम भैया एकत्रित येऊन जे अहिल्यानगरचा विकास करू पाहतोय, जे नगरचं भविष्य घडू पाहतोय, करण त्या भविष्याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जो भविष्य आम्ही या अहिल्यानगरला देऊ इच्छितो. तीन पिढीचा वारसा असणारा, सामाजिक कार्य असणारा एक असा परिवार आणि अशा परिवारामध्ये राहून देखील एवढा मनमोकळा स्वभाव, समाजकारणाचा वारसा पुढे चालवणारा. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेव्हा प्रत्येक युवक या अहिल्यानगरमध्ये करणसारखा होईल तेव्हा अहिल्यानगरला पाठीमागं टाकणारा कुठलाही जिल्हा तयार होणार नाही. अशा प्रकारचं नेतृत्व हे करणच्या माध्यमातून समाजाला मिळतंय. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करणला आपण शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहात. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने करणला भविष्यासाठी एक अतिशय उदंड आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आता तरुण पुढं खासदार साहेब फार हुशार झाले, आपल्या पुढे चार आपल्या पुढे चार घर जातात, त्यामुळे फार त्यांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. त्यांना संपूर्ण घरातून मार्गदर्शन आहे. शेजारी बाबासाहेब वाकळे राहतात, उरलेलं मार्गदर्शन ते देतील, त्याच्यामध्ये मला खात्री आहे. त्यामुळे अधिकचा वेळ मी घेणार नाही. त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं एक त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असेच सामाजिक काम घडत राहावं अशी सदिच्छा निमित्ताने व्यक्त करतो. थांबतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.